पुणे शहरातील पीडिता वैष्णवी हगवणे या प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकारी सुपेकर यांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार माझ्यापर्यंत आल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय नातेवाईकांच्या सुनेकडून तुम्ही पैसे मागता म्हणजे तुम्ही फॉल्टी आहात त्यांच्यामध्ये नैतिकता नाही आता दीडशे कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीचं काय करायचं बाहेर आले तर यांना लोक शेण हाणणार आहेत काही लोकांनी टमाटे हाणलेले आहेत मात्र त्यांनी काही होणार नाही हे बाहेर आल्यावर यांना कवट मारले पाहिजे असं सुरेश धस म्हणाले आहेत आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगवण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे का कोण ये म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी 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 या पोस्ट पर्यंत आय जी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम याच्यापेक्षा आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला देण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूससुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का, का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सेनच आणणार लोक आणि मला तर वाटत हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि ठेवायला पाहिजे सेन ते उद्धव ठाकरे साहेबांच्या का पार्टीच्या का कोणी तरी लोकांनी घरावर जाऊन सेन आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदेसाहेबां यांनी तबाटे हाणले नुसते तबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना आहे ना मोठमोठ्याने कवट हाणायला पाहिजे <laughs> तमाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची डोके फुटतील असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी <laughs> आणि हे जर कधी जामिनावर सुटले त्यांच्या माग किंवा चार गाड्या आणि कौटक वागवणे आणि सापडला तर सोपे कर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं वा पाहिजे किंवा हे अन्याय जे करणारे लोक मानसिकता आहे ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना ज्यांच्याकडे तोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकचं काही नाही बोलता माननीय मुंडे साहेबांच्याबद्दलचे